मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या तिघांचं सुद्धा हार्दिक स्वागत. आगामी मालिका लप- लपंडाव ही घेऊन येत आहे स्टार प्रवाहावरती. आणि पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा आहे की ह्या मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकाला निवडलं?
नाही, नाही. मा- हो.
मालिकेने माझी निवड केली असंच म्हणू शकतो.
सगळ्यांचंच तसं सेम उत्तर आहे.
तुझंही?
हो हो म्हणजे आपल्याला असं वाटतं खूपदा आपण प्रोजेक्ट चूज केलं, पण ते प्रोजेक्टने सुद्धा आपल्याला चूज केलेलं असतं.
करेक्ट. करेक्ट.
म्हणजे रुपालीच्या बाबतीतही असं होऊ शकतं का आता, कारण इतकं वर्ष तू काम करतेस, असं होतं ना की ह्या ह्या गोष्टी असतील, काही परिमाण तू लावत असशील ना की एखादा प्रोजेक्ट निवडण्याच्या आधी, सो हे परिमाण काय असतात साधारण, मग मी ह्याच्यात काम करेन?
नाही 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 मी असं काही असं किंवा अरे मी खूप चूज करणार, मला आधी स्क्रिप्ट पाठवा आणि मग मी विचार करते, मग मी डिसाईड, असं काही नाहीये.
ओके, चूजी नाही असते.
त्या प्रोजेक्टच्या योग्यतेचे जर मी असले आणि मला जर विचारण्यात आलं तर माझ्यापेक्षा जास्त त्यांचा एक कॉन्फिडन्स असतो, त्यांचं एक विजन असतं की हे हे या पात्रासाठी मी रुपालीलाच का फोन करायचे की रुपालीची निवड का करायची. सो मी त्यांच्या बिलीफवर जाते. मी असं अजूनही अजून तरी आणि अं, स्वामींनी हे कधीच माझ्या डोक्यात टाकू नये की अशा अशी काही वेळ यावी की मैं चूज नाही.
हम्म. <laughs>
मला जोपर्यंत मी काम करते तोपर्यंत त्या प्रोजेक्टने मला आपलंसं म्हणावं, त्या प्रोजेक्टने मला चूज करावं, इतकंच माझं प्रामाणिक काम करण्याचं माझं अ, म्हणतात ना एक अंडरलाईन्ड गोष्टी आहेत.
वा, क्या बात आहे. परंतु कृ- कृतिका, तुझ्या बाबतीत अ, फार एक अ, नवीन गोष्ट घडलेली की तू पदार्पण करतेस अ, मालिका इंडस्ट्रीमध्ये. फिल्म इंडस्ट्री आणि मालिका इंडस्ट्रीमध्ये फक्त फरक काय तर माध्यमाचा अभिनय अ, साधारण आपण करतो तो आहेच आहे, परंतु त्याच्यामध्ये पण अनेक गोष्टी आहेत. इथे रोज काम करायचं आहे, एपिसोड्स पूर्ण करायचे आहेत, चौदा तास बारा तास, ह्यांना तर फार अनुभव आहे त्या गोष्टीचा. सो या गोष्टीत काही डिस्कशन झालेत का? काही तुम्हाला इनपुट्स वगैरे दिलेले आहेत? काही गोष्टी तुला तू विचारल्यास या लोकांना कसं का? <laughs>
नाही नाही नाही, तसं त्या दोघांना नाही, ते अर्थातच ते आपले स्टार, ते असे प्रॉपर मजबूत असे कलाकार आहेत, त्यांना खूप अनुभव आहे अनेक वर्ष. रुपाली ताईने तर म्हणजे अनेक वर्ष कामं केली आहेत वेगवेगळ्या मालिकांमधनं आणि चेतनने पण भरपूर केलं.
हा, येस, डेफिनेटली. हम्म.
सो ते सरावलेलेच आहेत. उलट त्यामुळे मला थोडंसं दडपडतं की ओके ह्या मीडियममध्ये आपण नवीन आहोत आणि आता जसं आमचं शूट सुरू झालं तर तसं तसं मला कळतंय की किती अं, म्हणजे मोठ्या मोठ्या शिफ्ट्स, रोजच्या रोज काम करणं आणि ते किती हेक्टिक असतं हे सगळं स्केड्यूल. हे सगळं आता मला हळूहळू जसजसं करतोय तसं तसं ते कळतंय. थकायला होतंय खूप. सध्या आमचे आउटडोअर पण चाललंय, बरंच शूट वेगवेगळ्या लोकेशन्सवर चाललंय, त्यामुळे खरं तर हा सगळा अं, प्रवास थकवणारा आहे.
हम्म.
पण तरी सुद्धा जेव्हा रात्री घरी जाते तेव्हा जेव्हा दिवसभरात आपण कुठले कुठले सीन केले आणि ते कसे झाले आणि त्याचं जे एक ते समाधान शेवटी वाटून जातं किंवा दिग्दर्शकांनी अं, सांगितलेलं असतं आणि त्यांना ते मिळाल्यावर ते जेव्हा म्हणतात की ओके मिळालाय, तर ते रात्री झोपायच्या आधी आठवतं आणि असं होतं की हां ठीक आहे, it's okay, आपण जरी थकत असलो तरी हरकत नाही, अं, आपल्याकडे ते काम करण्याचं समाधान आहे आणि ते घेऊनच आपण झोपूयात आणि परत मग नवीन उमेदीने दुसऱ्या दिवशी चला कितीचा कॉल टाईम, साडेसहा, ओके आलो सेटवर.
हम्म.
तर छान, हा नवीन एक्सपिरियन्स आहे, मीडियम वेगळं असल्यामुळे, पण अं, पुरेपूर मी ते एन्जॉय करते.
हम्म. वा, क्या- चेतन, तुला एक प्रश्न असा की मराठीच नाही तर हिंदी मालिका, टेलिव्हिजन क्षेत्रच मुळात असं राहिलेलं आहे की अ, स्त्री केंद्रीय आहे किंवा तिकडे स्त्रियांचं खूप जास्त वजन आहे म्हणण्यापेक्षा कॉन्टेंटच तशा पद्धतीचा जनरेट होतोय, बनतोय. परंतु आता मगाशी स्टेजवरती बोलत असताना असं म्हटलं गेलं की आता ह्या ज्या मालिका आहेत त्या थोड्याशा पुरुष केंद्रीय आहेत किंवा अ, जे पुरुष पात्र आहेत ते जास्त व्हायलेंटली किंवा अ, समोर येणार आहेत. सो ह्या पा- पात्राविषयी तुला काय सांगायचं आहे आणि स्त्री केंद्री ज्या मालिका आहेत त्याच्यामध्ये एक पुरुष म्हणून जेव्हा तू सा- अ, अ, भूमिका साकारत असतो तेव्हा कशा पद्धतीचा तुझा माइंडसेट असतो? कारण तिकडे अ, स्त्री केंद्रीय असल्यामुळे स्त्रियांचं जास्त काम असतं किंवा आपण एक फक्त पात्र म्हणून उरून जातो, माध्यम म्हणून अ, राहतो फक्त. सो या सगळ्याकडे कसं बघतोस तू?
अ, स्त्री केंद्री, पुरुष केंद्री ह्यापेक्षा मला असं वाटतं आपली लोकं ना गोष्टीतली गंमत बघतात.
हम्म.
त्यांना ती गोष्ट आवडली तर मग ते पात्रांच्या पण प्रेमात पडतात आणि ते वायसा वर्सा कसंही.
हम्म.
तर अ, गेल्या काही वर्षांमध्ये मी जे काही दोन तीन प्रोजेक्ट केलेत त्यात अ, असं मला कधी जाणवलं नाही की अरे ह्याच्यात मला करण्यासारखं फार काही नाहीये.
हम्म.
म्हणजे अल्टीपल्टी असो, शिवानी आणि मी आम्ही दोघं इक्वलीच काम करत होतो. त्याच्यानंतर काय घडलं मध्ये निगेटिव्ह केलं, मग शशांकमध्ये पण घरातले सगळेच महत्वाचे होते, त्यात एकटा कोणी महत्वाचा आहे बाकीचे त्याच्या मागे पुढे असं नाही. तर अ, त्यात पण एक वेगळा अनुभव होता. आणि आता हा सुद्धा, म्हणजे हे तिघं पण आहोतच आम्ही, पण बाकीचे पण घरातले कॅरेक्टर म्हणाल तर प्रत्येकाला एक काहीतरी बॅक हिस्ट्री आहे आणि ते सगळे घेऊन येतात. त्यामुळे मला असं वाटतं की अ, स्त्री प्रधान किंवा पुरुष प्रधान सिरियलपेक्षा ती जी गोष्ट आहे ती एकदा भावली लोकांना की मग ती अ, आपलीशी होते सिरियल. आणि या बाबतीत पण मला तेच वाटतंय की आमची गोष्ट पण वेगळी आहे. जनरली म्हणजे जो अं, काय म्हणूया
किचन ड्रामा नाहीये.
हम्म.
किचन ड्रामा नाहीये, जो लोकांचा बघून झालाय किंवा इतकी वर्ष बघताय, म्हणजे त्यातही नाविन्य आपण शोधूच शकतो किंवा त्यात खूप गोष्टी अजूनही येतीलही. पण ही गोष्ट जरा वेगळीच आहे. एक ड्रायव्हर घरात आहे आणि तो घर जावई पण आहे, हे मला नाही वाटत ह्याच्या आधी कुठे आलं असेल. तर ही जी गोष्टीतला युनिकनेस आहे, हा हे जे नाविन्य आहे ते लोकांना बघायला आवडेल असं मला वाटतं.
डेफिनेटली. तुझ्यासाठी मला माझा एक प्रश्न असा आहे की अ, फार कमी लोक आहेत अशी ज्यांचे चाहता वर्ग आहे, खूप चांगला चाहता वर्ग आहे, त्यात तू खलनायिका आहेस आणि तरी तुझे चाहता आहेत. सो किती नशीबवान असल्यासारखी गोष्ट आहे तुझ्या बाबतीत.
खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे अ, संजनाच्या ब- बद्दल जर विचारत असशील, बोलत असशील तर डेफिनेटली संजना ही अँटेगनिस्ट होती. आणि पण अ, आई कुठे काय करते मध्ये असं कोणी विलन विलन ॲज सच नव्हतं.
हम्म.
सिच्युएशनल सगळे रिॲक्ट करणारे होते. अ, नंतर ते ग्रे शेड म्हणा किंवा मग ते खलनायिका म्हणून आपण घेऊयात, because आपल्याला कळतं की अच्छा हिच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत किंवा ही एक कट रचते किंवा जे काही असेल. पण ह्युमन असून ह्युमन मध्ये ज्या काही गोष्टी नॅचरली ज्या काही रिॲक्ट होऊ शकतात, म्हणजे आता जर तुझ्याबद्दल बोलायचं झालं तर तुला त्याच त्याच पद्धतीचं जर कंपॅरिझन आणि त्याच त्याच पद्धतीचं डिवस डिवचलं गेलं तर तूही तसाच संजनासारखाच रिॲक्ट करशील. म्हणजे असं इथे कोणी संत नाहीये की बाई मी नाही, मी रिॲक्ट नाही करणार. नाही, नाही, प्रत्येक जण त्याच पद्धतीने रिॲक्ट करते. त्यामुळे कदाचित संजना सगळ्यांना आपलीशी वाटली आणि अं, म्हणून संजना अं, अँटीगनिस्ट अँटीगनिस्ट असूनही जर आपण म्हटलं खलनायिका तशी असूनही लोकांना तिच्याबद्दल सिंपती वाटली. संजना बरोबर लोक रडले सुद्धा आहेत, तितके हसले सुद्धा आहेत. संजनाचं म्हणणं पटलं सुद्धा आहे लोकांना. म्हणजे अ, असे बरेच ऑडियन्स सेटवर आलेले आहेत, म्हणजे मग स्त्री वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, हे जेव्हा सेटवर आले होते तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला संजनाचं म्हणणं पटतं, पण डेफिनेटली because तशा कॅरेक्टरचं आपण खुलेआम अ, कौतुक करत नाही, अप्रिशिएट करत नाही. बाकी बाकी लोकांना म्हणणं पटलं नसतं तर कदाचित संजनाच्या प्रेमात इतके लोक नसते.
हं.
त्याच्यामुळे I am fortunate enough की अशा पद्धतीचं कॅरेक्टर माझ्या अ, वाटेला आलं संजनासारखं, आणि जे पाच वर्ष अ, लोकांच्या अ, घराघरात पोहोचलं आणि लोकांनी इतकं प्रेम दिलं. आणि मला खात्री आहे की सरकारवर आणि लपंडाववर आणि आमच्या लपंडावच्या प्रत्येक पात्रावर तितकंच प्रेम प्रेक्षक करतील याची डेफिनेटली मला खात्री आहे.
क्या बात है! तुमच्या दोघांना माझा असा एक प्रश्न आहे. अ, असं होतं ना एकदा अनेकदा की आपण एखाद्या गोष्टीचा चेहरा बनून जातो किंवा आता सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हटलं जात होतं की स्टार प्रवाहाच्या आता तुम्ही घरचे आहात किंवा स्टार प्रवाहाचे तुम्ही चेहरे आहात. सो हे काय कलाकारांसाठी हे चांगली गोष्ट आहे की वाईट आहे? कारण असं होऊन जाते एखादा चेहरा बनून झालं की मग परत दुसरा आपल्याला विचारतील की नाही, असा एक अ, हे चालून जातं.
हो, उलट चांगली गोष्ट आहे.
नाही, तेच मला जाणून घ्यायचंय.
मला असं वाटतं ते थोडं मिक्स गोष्टी आहेत त्या.
हां, हां.
अ, आणि प्रत्येक व्यक्तिसापेक्ष आहे हा सगळाच मुद्दा.
हं, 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 हं.
तर माझ्या बाबतीत मी म्हणायला गेलो तर ना मला वेगळं करायचं होतं. जर साच्यात लोकांना पण कधी-कधी अडकवण्याची घाई होती, की हे म्हणजे हे, ते म्हणजे ते.
हं. Exactly, exactly.
तर ते तोडावं कुठेतरी म्हणून मी अ, मधला काही काळ थांबलो होतो.
हं. मला वाटतं प्रेक्षकांकडून तेवढं होत नाही कदाचित, असंही असू शकतं.
हं. हां, मेकर्सकडून
नाही, त्याचं म्हणणं त्याचं असं
हं, हो.
जास्त होतं.
म्हणणं आहे की तू स्टार प्रवाहाच्या परिवाराचा भाग आहेस, तर अ, तुझ्यासाठी चांगले चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे
हं. हं. हं.
फक्त स्टार प्रवाहाचं असं नाही, इन जनरल विचारतो मी आपण
नाही, नाही, स्टार प्रवाहाचं नाही. अ, ते जे
असं म्हणतोय,
इन जनरल.
आपण एक-एक रोल करतो त्यात अडक अडकवणं जे होतं
रोल असेल.
तसं म्हणतोयस का?
हां, हां.
टाइपकास्ट बद्दल जे होतं.
हां, टाइपकास्ट पद्धतीचं.
तर तेच म्हटलं मी, ते व्यक्तिसापेक्ष आहे ते थोडंसं.
हं.
काही लोकांना कदाचित त्यातनं वे काढता येतील. काही जणांचं असं असतं, म्हणजे माझ्या बाबतीत मी सांगू शकतो. अ, मला प्रत्येक वेगवेगळं करायची इच्छा आहे. कारण काय असतं शेवटी प्रत्येक ना आर्टिस्टला म्हणा एक काहीतरी लिमिटेशन्स असतात. मी मागे पण एकदा असंच म्हणालो होतो, एक पाच दहा कॅरेक्टर तो खूप वेगवेगळ्या शेड्सचे, वेगवेगळे रंग, लाल, हिरवा, पिवळा, निळा, जे एकमेकांमध्ये वेगवेगळे आहेत पूर्ण.
ॲक्टरने पाण्यासारखं असावं असं म्हणतात.
हां, एक्झॅक्टली. पण तो अ, तो गढूळ पाणी असलं ते की मग बाकीचे रंग मिक्स नाही होणार. तर माझा असा प्रयत्न असतो की आपण ते एकदा पूर्ण पाणी स्वच्छ करावं, नंतर नवीन कॅरेक्टरला आपला वेगळा रंग द्यावा आणि मग ते लोकांना लोकांपुढे घेऊन जावं.
हं.
तर म्हणूनच मी काही काळ थांबलो होतो ह्याच करता, मला शशांकपेक्षा वेगळं करायचं होतं.
पण याच्यात एक गोष्ट चांगली राहिली की सातत्य राहिलं तुझ्या अभिनयात.
हं. अ, म्हणजे तोच तोचपणा म्हणतोयस तू?
तोच-तोचपणाचं सातत्य नाही म्हणत आहे, कामाचं सातत्य राहिलं.
हां. हो, पण त्यासाठी हां, पण त्यासाठी थोडा गॅप पण घेऊन थोडं खिशाला चिमटा, पोटाला तर मारावा लागतो.
कारण ते फार इम्पोर्टंट आहे. हां. Yes, yes. <laughs>
पण मला असं वाटतं करिअरच्या सुरुवातीच्या ह्या टप्प्यात जर का मी असे थोडेफार निर्णय घेतले तर पुढे कदाचित त्याचा फायदा होईल की काय.
हां, हां.
कारण त्याच्या आधी मी एक निगेटिव्ह केलं होता, काय घडलं त्यामध्ये, त्याच्या आधी पूर्ण एक कॉमेडी होतं, त्याच्या आधी कॉलेजचं हे होतं.
डेफिनेटली. हं, हं.
तरी मला असं वाटतं ऍटलीस्ट माझ्याकडे जे काय दोन चार रंग आहेत सुरुवातीचे वेगवेगळे, ते आत्ता दाखवून देऊया.
हं, हं, हं.
नंतर मग काय होतं, एका पॉईंट नंतर मलाही ती वेळ येईल की थोडासा लाल पिवळ्यात टाकून मग त्याचा काहीतरी केशरी करू, असं ते होऊ शकतं पुढे मागे.
तुझं काही म्हणणं आहे का ह्याच्यावर? काही ह्याच प्रश्नाला लागून?
कशावर? आता अ, जसं संजना पाच वर्ष ज्या पद्धतीची होती, म्हणजे आपण अ, चॅनलने जेव्हा सरकार या भूमिकेसाठी विचारलं तर ती संजनापेक्षा वेगळी आहे म्हणून अ, पण विचारलं. बरं, अ, ज्या पद्धतीचा प्रोमो गेला किंवा ज्या पद्धतीची डिजिटल ॲक्टिव्हिटी गेली की अ, तुमची आवडती खलनायिका परत येते किंवा काय, सो तेच करत असताना ते कलाकार म्हणून माझ्यासाठी पण चॅलेंज आहे ना, की अ, संजना जे काही पाच वर्ष मी केले, आता सगळंच बघितलंय प्रेक्षकांनी, रोज सोमवार ते शनिवार प्रेक्षक बघत होते संजनाला. सो आता मी वेगळं काय करू शकते? म्हणजे आता जेव्हा जेव्हा मी चॅनलच्या माणसांना पण भेटते किंवा आमच्या डिरेक्टरला भेटते, आमच्या क्रिएटिव्हला भेटते, त्यांना मी पहिला प्रश्न माझा असा असतो की संजना दिसतीये का? किंवा जितक्या लोकांनी प्रोमो पाहिला, म्हणजे राईट फ्रॉम सुबोध भावेंपासनं सगळ्यांनी प्रोमो पाहिला, त्यांनी मला समोरून सांगितलं की अजिबात कुठेही संजना मला दिसली नाही.
वाह! क्या
सो आता सुबोध भावेकडनं जेव्हा ही गोष्ट येते तेव्हा माझ्यासाठी it's a big compliment, की कारण त्यांनी ती सिरियल बघितलेली आहे, त्यांना अ, माहिती आहे तो प्रवास आई कुठे काय करतेचा. आणि जेव्हा ते असं म्हणतात तेव्हा माझ्यासाठी होतं की ओके, म्हणजे हा एक माझ्यासाठी चॅलेंज आहे आणि चॅलेंज एक्सेप्टेड असं म्हणून मी अ, या भूमिकेकडे भूमिकेकडे बघते.
वाह! असं की इंडस्ट्रीमध्ये असं म्हटलं जातं की अ, मालिकांसाठी ऍक्टर नाही तर कॅरेक्टर शोधले जातात.
हा.
सो हे खरं आहे का किंवा अशा गोष्टींवरती तुला माहित आहे का?
अच्छा, बाय बाय
काय आहे? तुला
नाही नाही
सिरियस
काय वाटतं?
नाही मला नाही, ह्याचं मी उत्तर नाही देऊ शकणार ऍक्च्युली, मी
नाही. हा हा करेक्ट माणूस तू आहेस.
ओके.
कारण करेक्ट माणूस नाहीये.
हां.
मालिकांसाठी काय शोधलं जातं ही खूप मेकर्सचा मुद्दा आहे तो खूप, की कास्टिंग अगेन म्हणजे मी ऍक्टर, मी ह्या बाजूला येते, हे सगळे जे डिसिजन्स असतात ते त्या बाजूला घडले जातात.
हं. हां. कास्टिंगच्या बाबतीत. येस. हं. हं. हं, हं.
त्यामुळे ते लोक नक्की कशाच्या शोधात असतात, त्यांना काय हवं असतं, त्याच्या मागची गणितं काय असतात, हे सगळं मी ऍक्च्युली इकडनं सांगूच नाही शकत, कारण मी ते अनुभवलंच नाही. मला माहितीच नाही की पडद्याच्या मागे नक्की काय घडत असतं. So I am not the correct person to answer this question, कारण मला ऍक्च्युली आयडिया नाहीये की त्यांना हवं काय असतं. पण ओव्हरऑल जर माझ्या माझ्या लेवलला माझं जे काय अंडरस्टँडिंग आहे त्या लेवलला जर मी सांगायचं झालं तर असं आपण नाही म्हणू शकत की फक्त मालिकांमध्ये ऍक्टर कॅरेक्टर, कारण शेवटी चांगला अभिनय घडणं आणि जर चांगला अभिनय झाला तरच ते कॅरेक्टर बनणं.
हं.
तर त्या एका नाण्याच्याच दोन बाजू आहेत.
डेफिनेटली.
म्हणजे तुम्ही असं ते तोलू मोलू नाही शकत की ऍक्टर का कॅरेक्टर आणि मग which one is better असं आपण नाहीच म्हणू शकत, कारण जो चांगला ऍक्टर असतो तोच ते कॅरेक्टर चांगल्यापणे निभावू शकतो.
हं, हं, हं.
आणि प्रत्येक कास्टिंग डिरेक्टरला तर तेच हवं असेल ना की त्यांना जे ऑन पेपर आलेलं कॅरेक्टर आहे ते तसंच्या तसं छान मिळावं आणि तसं डिलिव्हर करणारा ऍक्टर मिळावा. सो मग ते मालिका असो, फिल्म असो का ओ टी टी असो, प्रत्येकाला आपला प्रोजेक्ट चांगला फायनली बनावा हेच हवं असतं. त्यामुळे मला नाही वाटत की असं काही तिथे कंपॅरिझन केलं जात असेल.
मला असं वाटतं की लेखकाने कॅरेक्टरच लिहिलेलं असतं, ऍक्टर लिहिलेला नसतो तिथे.
हं.
हां,
हं.
त्यामुळे ते कॅरेक्टर जो माणूस किंवा जो आर्टिस्ट प्ले करत असतो त्याची ती स्टोरी होऊन जाते.
बरोबर.
काही असं नाही लिहित की अरे हा ऍक्टर, <laughs> ये
करेक्ट. हं.
<chuckles>
ऍक्टर, नाही, कॅरेक्टरच लिहिलेलं असतं त्याने की हा.
हां. म्हणजे त्या कपॅबिलिटीचा ते ऍक्टर शोधत असतील की त्या कॅरेक्टरला. आता जसं आमच्या शोच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमची तिघांची पात्र खूप अशी वेगळी आहेत की जी म्हणजे कारण इक्वेशन्सच खूप वेगळी आहेत.
हं.
म्हणजे ह्या मालिकेतली जी नाती आहेत ना, त्यांची जी गुंतागुंत आहे ती इतकी वेगळी आहे, इतकी युनिक आहे, ती आधी कुठेच बघितली नाही अशी आहेत. त्यामुळे आमच्याकडे प्रत्येक कॅरेक्टरला वेगळ्या शेड्स आहेत इंडिव्हिज्युअली. सो त्या कपॅबिलिटीचा ऍक्टर मिळणं जो त्या शेड्स डिलिव्हर करू शकेल, कदाचित हे त्यांचं गोल असू शकतं की ओके आपल्याला एकाच कॅरेक्टरमधनं चार गोष्टी दाखवायच्या तर त्या चारही गोष्टी जमतील असं कोणीतरी शोधावं.
हं.
पण त्याच्यामध्ये ते असं कंपॅरिझन असेल असं मला नाही वाटत. <chuckles>
येस. लपंडाव अ, स्टेजवरच तुम्ही म्हटलं की असंख्य एपिसोड्स येणार आहेत आणि असंख्य एपिसोडांची जोडीच इथे आहे. हजार एपिसोड्स आणि तसेही खूप एपिसोड्स. सो
सरकार ऍटलीस्ट पाच वर्ष चालतं.
हां.
<laughs> येस, मग ही मालिका सुद्धा पाच वर्ष चालणार आहे हे आताच आपल्याला समजलेलं आहे. सो पाच वर्ष सरकारचं राज्य आहे आणि सरकारसोबत यांचं सुद्धा राज्य असणार आहे स्टार प्रवाहावरती आणि अर्थात महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये सुद्धा. सो खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आणि जाता जाता प्रेक्षकांना तुमचं काय आवाहन असेल?
Thank you.
कोणी एकाने?
काही नाही, एवढंच म्हणेन की पंधरा सप्टेंबरपासून आमची नवीन मालिका येते लपंडाव, तर बघायला विसरू नका. सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
खूप खूप शुभेच्छा. Thank you sir, thank you sir.
Thank you.
Yes.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.